आणू ही शेतातला <coughs> गहू आणि ऊस, ही चंबर आणि चालू. चल दाराधर, चल लवकर.
मी हात धुवायला गेल्यावर त्यांच्यापाशी चष्मा दिला होता, कुठं पाडलाय काय माहिती आता.
मित्रांनो, ही बघा, ही बघा, ढाळ्यावर गळा मारणारी दुसऱ्याच्या शेतात जाऊन हा काय प्रकार आहे?
एवढा ना काय व्हायलं?
हॅलो, इथं शेतात आलो होतो. तेजसला द्या की पाठवून ती ही ते पण तेजसला पाठवा की. कुठं आहो तुम्ही आता? बरं, मग ते हे टेप कुणाकडं आहे? आहे का? मग तेजसला माहीत आहे ना कुठनं करायचं? मग ते कुठनं मोजायचं माहीत आहे तेजसला? हां, सांगितलं आहे त्याला, सांगितलं ना त्याला. बरं बरं बरं, चालतंय चालतंय मग. हां, बरं बरं, चालतंय, ठेवू का?
तोडा की तुम्ही पण.
अरे, या सज्जन माणसाला पण सांगते काय चोरी करायला? स्वतः चोरी करते हो का तू? असं करायला म्हणून मी ठेस कळलो आता, बघितलं का? ए ए, बास्कर बास्कर बास्कर.
अहो, काय
खुस काय तर घेऊ नको ना आता. ए, ऐक ना अनु, ऐक ना. ए, बिचाऱ्या शेतकऱ्यांनी मेहनतीनं हे सगळं केलेलं असतंय काय.
कुठं निबर दिसतात का बघा की.
नाही ना, आता हो का, आत्ता लागलेला आहे ह्याच्यात अजून काय, ऐक की, अजून काय भरलं नाही ह्याच्यात. नको ही करू, चल. ज्यावेळी लागेल त्यावेळी काय घेऊ वाटल्यास, काय अडचण नाही, पण आता घेण्यात पण अर्थ नाही अनु, ही काय घेण्यात पण अर्थ नाही काय.
खायला तर नको.
अगं खायचंच आहे की, मग तुला काय मिळणार नाही काय? हा, मिळणार नाही काय? मिळणारच आहे की. बघा, किती सांगायचं, किती सांगायचं.
पुढे जाऊन बघा की जरा आहे का.
आहे का अजून बी आहेच का? अरे किती काय बोलू तुला? होय.
इकडं नाही की का?
नको, चल चल ग.
खाताल का हे आता काढलं तर?
होय, म्हणजे तू काढल्यावर तूच खाणार काय? वा रे वा.
मग पण नाही मला भेट नाही ही पण.
भेट नाही ना मग आता कसं आहे, अजून त्यात भरलं नाही ते, वेळ लागतोय त्याला, घेऊन अर्थ नाही ना. चल, आपल्या आपल्या शेतात जाऊ, मग तुला काय बघू ना. एक मिनिट हा.
गहू आणू ही शेतातला <coughs> गहू आणि ऊस ही चंबर आणि चालू की चल दार धर, चल लवकर दार धरायचं बघा इथं कायच बघू ना. चला चला चला.
धुवून घेतलंय.
काय म्हणजे तू दोन घेतलंय? चल पाणी कुठं चाललंय बघ, ये की इकडं.
कुठं? नुसतं बघायला आला काय शेतात?
मोटर चालू आहे.
मग काय बंद करता हो काय?
हा?
बंद करता हो काय?
बापाला विचारते की कोणी
हम्म?
एवढा एक टपका पण आपलं. हॅलो, मोटर चालू केली कोणी? पाणी चालू आहे. बर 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 चाल. हा वर सगळं पडा बा.
किती छान डग झालेत.
हो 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 हो. हा हा हा. हम्म.
मी आपलं चालू आहे ढाळा खायचं.
आणि ही ऊस कधी जायचा आहे आणू?
कारनामा केलेला सांगा की तोंड घेऊन.
<laughs> असं ते जाऊ दे ग, लय भांडत जाऊ नको मला. ऊस
असले गरीबाने बोलत जाऊ नका, लय भांडत जाऊ नको हिन ती, कळालं का? स्वतः काय कोणाचं आहे ते दाखवत जावा जरा, लय भांडत जाऊ नको.
आहे का? शेताच्या बांधावर बसून ढाळं खाण्याचा आनंद घ्यायला लागली तू.
हम्म. काय आनंद आहे त्यात?
नाही का?
शेताच्या बांधाला बसला का आणि खाली बसलाय कुठं?
कुठं जर बसलं तर काय आहे का नाही, काय फरक पडत नाही म्हणा.
हम्म.
पण अनुची खूप इच्छा आहे हो ढाळं खायची भरपूर, पण काय ते ढाळं परिपक्व झालं नाही तर अजून तर काय करणार आहे का नाही? त्यातलं एखादा एखादा निघतंय त्यातनं. हो का, आहे का असं? होय का अनु?
हम्म.
हो, सूर्य ढगा, सूर्य बाहेर आला बघ.
<laughs>
हो, मगापासून हे झालं तर अनु.
अहो तसले लय लागले साडीला सगळं.
लय हे झालंय ग ऊसात ग. हा
दाखवा की जरा.
चौथा आहे हे पीक.
कशाचं?
ही याला आता ही ही करायचं आहे परत डायरेक्ट. ही ऊस गेला का नाही, हे आपलंच आहे.
कोणाचं आहे ते?
ही ऊस गेला का नाही <coughs> डायरेक्ट नांगरून टाकायचं आणि पुन्हा लागण करायची नाही, मग त्यावेळी हे होतं.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म. मग
काय नाही,
काय एवढ्या दिवसात शेतात आलाय, कसं वाटतंय?
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
हम्म.
बरं ऐक ना अनु, 31 डिसेंबरची पार्टी आपण कुठे करायची?
काय?
शेतात करायची तिकडे खाली विहिरीपाशी?
मी काय पण करते, फक्त मला मोठी पाटील पाहिजे, बारक्यात करू शकत नाही.
हा बघा अगं जागा इथं चांगला आहे ग.
हम्म?
जायचं का खाली? चल चल, दाखव दाखव.
कशाला?
विहिरीकडे चल की बघ तर. हा.
काय बघायचं?
अरे तिथं झाडं बीड आहे ती व्यवस्थित, तिथं सगळं स्वयंपाक करता येतंय.
बरं चला.
हं?
चला.
अरे ते दे की टाकून आग कुंक.
या.
टक टक टक, ए थांब.
अहो, तसलं शिळीच्या अंगाला लागतंय का? सगळं चिटकले अहो.
कुत्री म्हणते तिला.
हम्म. तसलं मोठं मोठं हो.
हम्म, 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 हम्म. अगं कोणी बी येतो आणि पाणी घेते, कसं व्हायचं गं असं? होय अनु.
मोठ्या मनाचं आहे तुम्ही.
हा, पप्पाला माहित सुद्धा नाही मोटर कोणी चालू केली ती.
मग कुलूप लावा ना. हे मागं काढले, लावा बरं.
आईला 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 फोन लावतो आता बघा.
काढा की.
काढले.
मी हात धुवायला गेल्यावर त्यांच्यापाशी चष्मा दिला होता, कुठं पाडलाय काय माहिती. आता परत चाललेत घ्यायला. एक धड काम होत नाही हातनं. हे पण माझ्यामुळे झालं म्हणून बघा आता. मी हात धुवायला गेलते तिथं, ढाळा आणि हात चष्मा त्यांच्याकडे दिलता काढून, तर तिकडं कुठं पाडून आले आता. डब्बल काम करायची सवय लागली आहे डब्बल. किती छान नजारा वाटतोय. तर मी हित आहे. कसं करावं त्यांना? एक गोष्ट सांगितली धडका करत नाही, तर एक सांगितलं की एक करते आता. आणि हातातून कुठलीच गोष्ट चांगली होत नाही. पाणी घ्यायला लावलं तर पाणी सांडून टाकायचं, असलं करते ती. कुठलीच गोष्ट असं मन लावून करत नाहीत. हे ढाळा खाऊन टाकलाय मी इथं आता. छान होता, छान लागतेत मग. कडक नाही तेवढे झाले अजून, कवळे आहेत ते. गोड सर कोणाकोणाला आवडतात सांगून गेलेत साहेब ब्लॉग बनव म्हणून. एकटीच आहे बघा इथं मी आता. काय बोलू काय कळ नाही आहो मला. असंच आम्हाला सपोर्ट करा. म्हणजे जास्त आम्ही व्हिडिओ टाकत नव्हतो यूट्यूबवरती, आता आता चालू केलं टाकायला मोठे व्हिडिओ, रील्स. आमचं पेमेंट पण झालं होतं आणि आता बंद आहे ह्याच्यातच म्हणावं लागेल, कारण की जास्त म्हणावं असं होत नाही. शेतात बाहेर येऊन सुद्धा गरम व्हायला लागले.
अजून येणार बरं का, किती उशीर झाला गेलेत. हाय का काळजी बाबा तिकडे शेतात एकटीच आहे, बिबट्या येईल काय तर होईल, बिनधास्त थांबलेत. जास्त ऐकून आम्ही बिबट्याचं, बिबट्या सुटलेत. भेटला?
100 पैसे पडला होता.
तुम्हाला मी तिकडे दिलता ना मोकळ्या जागेत?
खिशात अडकवला होता, तिकडून येताना त्या झाडाला थोटून पडला वाटतं.
हां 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 कुठं आहे मग आता? भेटलाय भेटलाय, हरवला नाही.
100 पैसे होता तर.
Thank you thank you कशासाठी? मी दिलता तुमच्याकडे, निष्काळजी तुमचा स्वभाव.
पण तू ठेवला कसा, कसा ठेवला होता माहिती
मी कसा पण ठेवू, पण तुमच्याकडे दिलता ना, तुमचं काम होतं नीट व्यवस्थित ठेवायचं.
बरोबर आहे तुझं.
हा, मग
आणला घे शोधून.
कधी कुठली गोष्ट झाली आहे का आपल्याकडनं पूर्ण?
चल चल खाली जाऊ, लय वेळ व्हायला लागला. पियुषला फोन कर.